नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. या सर्व्हिसेसमध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर समजा तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. या माहितीनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत वळूया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. आत्ता ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की आपण ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला तीनही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ बघितलाय का? जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे सोमवार सकट पुढील आठवड्यात तीनही इंडेक्समध्ये आणि ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तो व्हिडिओ बघून झाल्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण तीनही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलेलं आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये येऊया आणि सोमवारसाठी फक्त विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आता बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आहेत. आपल्याला आता इथे एम पॅटर्न दिसायला पण लागलेला आहे आणि ह्या एम पॅटर्नचं 1:1चं टार्गेट कुठे येणार आहे आपण इथे बघू शकतो. आपण इथे हे केलेलं आहे आणि इथे जर स्टॉप लॉस ठेवला तर आपलं 1:1 टार्गेट असणार आहे 26,036-37च्या आसपास आपल्याला इथे दिसतंय. ओके, तर इथे 1:1चं टार्गेट दिसतंय आणि तुम्हाला ॲस्ट्रोनुसार मी तुम्हाला दोन लेवल पण देणार आहे. त्यामध्ये पहिली लेवल आहे 26,060ची आणि दुसरी लेवल आहे 26,030ची. ह्या दोन लेवलचं वैशिष्ट्य असं असणार आहे की आता हे जे सेलिंग होतंय ते ह्या एरियामध्ये कुठेतरी आता थोड्या वेळासाठी थांबेल. म्हणजे काय होईल, कदाचित आणखीन सोमवारी ओपन झाल्यावर कदाचित आणखीन थोडंसं खाली जाईल, बरोबर आहे, कदाचित आहे इथूनच वर जाईल किंवा थोडंसं खाली जाऊन वर जाईल, कदाचित ह्या लेवलला टच करून मग वर जाईल किंवा थोडंसं ह्याच्या खाली जाऊन सुद्धा वर जाऊ शकतं. तर ह्या एरियामध्ये कुठेतरी आता खाली येऊन एक बाउन्स येऊ शकतो आणि हा बाउन्स कुठपर्यंत जाऊ शकतो तर सर्वसाधारणपणे बघायला गेलं तर जिथून आपल्याला ब्रेकआउट आलेला असतो त्या लेवलपर्यंत जाण्याची शक्यता असते. तर त्या दरम्यान 26,100च्या जास्त वर जाणार नाही. म्हणजे आपल्याला असं दिसेल की आता ओपन झाल्यानंतर कदाचित पहिल्यांदा खाली येईल, ओके, त्यानंतर वर जाईल. वर कुठपर्यंत जाऊ शकतं? जास्तीत जास्त 26,100, 110 वगैरे असे लेवल आपण जर पकडली तर 100च्या आसपासपर्यंत जाऊ शकतं आणि तिथून पुन्हा एकदा आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. तर त्यामुळे आपल्याला ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. काय, तो ओपन झाल्यानंतर कदाचित थोडंसं खाली जाऊ शकतं. हा एरिया जो आहे हा सपोर्ट एरिया दिसतोय आपल्याला पूर्ण, बरोबर. तर त्यामुळे ह्या एरियाच्या आसपास आल्यावर एक बाउन्स येऊ शकतो. तो जास्तीत जास्त, आता मी इथे शब्द जे वापरतोय हे काळजीपूर्वक लक्षात घ्या, जास्तीत जास्त इथपर्यंत येऊ शकतं. याचा अर्थ इथपर्यंतच येणार असं नाही, ह्याच्या खालून सुद्धा कुठूनही रिव्हर्सल होऊ शकतं. आणि मग परत खाली जाताना हा जो काही लो बनलेला असेल कदाचित तो लो ब्रेक करून त्याच्या खाली सुद्धा आपल्याला किंमत जाताना बघायला मिळू शकते. थोडक्यात अशा प्रकारे आपल्याला झिगझॅग पॅटर्न इथे होताना बघायला मिळू शकेल. तर हे झालं निफ्टी 50चं सोमवारसाठीचं विश्लेषण. आता तुम्हाला ह्या एक्झॅक्ट लेवल पाहिजे असतील आणि तुम्हाला हे शिकून घ्यायचं असेल की एंट्री कुठे करायची असते, स्टॉप लॉस कुठे ठेवायचा असतो, टार्गेट कुठे ठेवायचं असतं, कशा प्रकारे करायचं असतं, तर आपण ह्या Astro लेवलच्या साहाय्यानं आपल्या आत्मा कोर्समध्ये ह्या सर्व गोष्टी अतिशय व्यवस्थित, अतिशय डिटेलमध्ये शिकवत असतो. आता आपल्याला आत्मा कोर्ससाठी ह्या वर्षातली 2025ची शेवटची बॅच चालू होती आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मेथड सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही संपर्क साधू शकता आणि ॲपमध्ये आपल्याला प्रवेश घेता येईल. तर हे झालं निफ्टी 50 मध्ये कशा प्रकारे आता मुवमेंट होऊ शकते. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये आपल्याला सेम तसंच चित्र दिसतंय. बँक निफ्टीमध्ये काय आहे, फक्त की बँक निफ्टीमध्ये आपल्याला 1:1 टार्गेट जे आहे ते 58,815च्या आसपास ती लेवल आहे, बरोबर. तर थोडंसं तिथपर्यंत बऱ्यापैकी पोहोचलंय, कदाचित आणखीन थोडंसं खाली येऊ शकतं, पण सपोर्ट झोन जो आहे ना आपला तो वर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सपोर्ट झोन कुठे आहे तर 58,835ची ही लेवल आहे आणि 58,900ची ही लेवल आहे. ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला सपोर्ट आहे. म्हणजे आपल्याला काय वाटतंय की इथून थोडंसं खाली जर आलं तर इथून एक बाउन्स येऊ शकतो. बाउन्स कुठपर्यंत येऊ शकतो? साधारणपणे 58,970च्या आसपास जिथनं हा आपल्याला ब्रेकआउट मिळालेला आहे तिथपर्यंत येऊ शकतो आणि तिथून मग आपल्याला खालच्या दिशेनं पुन्हा एक मुवमेंट बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारचं बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला मुवमेंट होऊ शकतात. हे 1:1चं टार्गेट कुठे आहे, त्यानंतर ह्या सपोर्ट झोन कुठे आहे, ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवल्यात तर तुम्हाला सोमवारी मार्केटमध्ये विश्लेषण करताना त्याचा नक्कीच फायदा होऊ शकेल. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्समध्ये काय चित्र दिसतंय ते बघूया. सेन्सेक्समध्ये जर बघितलं, थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला चांगलं दिसेल, तर सेन्सेक्समध्ये आपल्याला 85,110च्या आसपास 1:1चं टार्गेट दिसतंय. सपोर्ट झोन कुठे आहे? खालच्या बाजूला बघितलं तर 85,100ला आहे, वरच्या बाजूला बघितलं तर 85,200ला आहे. काय होऊ शकतं? ओपनिंग नंतर ह्या एरियामध्ये खाली येऊ शकतं, कदाचित थोडंसं आणखीन खाली पण जाऊ शकतं. त्यानंतर एक बाउन्स येईल. बाउन्स जास्तीत जास्त कुठपर्यंत येऊ शकतो तर 85,320च्या आसपास हा जो ब्रेकआउट लेवल आहे या ब्रेकआउट लेवल पर्यंत साधारण येऊ शकतं. ह्याच्यापेक्षा फार वर जाण्याची शक्यता दिसत नाहीये. त्यानंतर काय होईल? त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळेल. अशा प्रकारची प्राइस ॲक्शन आपल्याला सोमवारी तिन्ही इंडेक्समध्ये होण्याची शक्यता आहे. तिन्ही इंडेक्समधल्या ह्या ज्या लेवल आहेत ह्या मार्क करून ठेवा. सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होतीये ती बघा, मग तुमच्या लक्षात येईल की ॲस्ट्रोच्या साहाय्यानं आपण सर्व प्रकारच्या ज्या मुवमेंट्स आहेत, लेवल्स आहेत, ह्या कशा पद्धतीनं प्रेडिक्ट करू शकतो. तर हे झालं तिन्ही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल मला, तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता अगदी शेवटच्या भागाकडे आलोय. जाता जाता मला जे नवीन सदस्य आहेत त्यांना ShareMarket Marathi परिवाराविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. ShareMarket Marathi हा परिवार आता 30,000 पेक्षा जास्त सदस्यांचा आहे. त्यापैकी 26,000 पेक्षा जास्त सदस्य आपल्याला यूट्यूबवरच आहेत. बाकीचे आपल्या वेगवेगळ्या इतर सोशल मीडियाच्या ग्रुप्समध्ये, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये उपलब्ध आहेत. आणि ह्या परिवारामध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे, त्याबरोबर आपले जे व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप आहेत हे सुद्धा तुम्हाला जॉईन करायचे आहेत. आता त्याची लिंक कुठे मिळते? त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळते. त्याचसोबत आपल्याला आपलं जे ॲप आहे, ॲप सुद्धा अँड्रॉइडसाठी उपलब्ध आहे. तुमचा अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइड ॲप घ्या, तुमच्याकडे आयफोन असेल तर iOSचा ॲप डाउनलोड करा. दोन्ही ॲप आपल्याला उपलब्ध आहेत. या सर्व गोष्टीची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब केलं, ग्रुप जॉईन केलेत, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता एकदा सदस्य झाल्यानंतर तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपण तीन लेवल बनवल्यात. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा तीन लेवल आपल्याला इथे आहेत. फ्री कोर्सेस मध्ये आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघताय दैनंदिन विश्लेषणाचा, हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. लवकरच आपण लाईव्ह सेशन चालू करणार आहोत आठवड्यातून 3 दिवस, तो सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट असणार आहे. त्याचबरोबर इथे आपण 3 वेगवेगळ्या लेवलच्या 3 कोर्सेस दिलेले आहेत. तुम्ही अगदी तुम्हाला शेअर मार्केटचं अगदी बेसिक पासून शिक्षण पाहिजे असेल तर ShareMarket starter course हा अतिशय उत्तम कोर्स आहे. सर्व मूलभूत संकल्पना तुम्हाला अतिशय चांगल्या सोप्या भाषेत समजून सांगितलेल्या आहेत. त्यानंतर एकदा तुम्हाला ह्या सर्व बेसिक कन्सेप्ट कळल्या की तुम्हाला पुढची स्टेप असते ती म्हणजे मार्केटचं विश्लेषण करायला शिकायचं. त्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स हा आपला सर्वात फेमस, सर्वात लोकप्रिय असा कोर्स आहे. कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही. इतक्या व्यवस्थित, इतक्या सोप्या भाषेत आणि इतक्या विस्तृत आपण ह्या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. यामध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस कसं करायचं हे लक्षात येईल. ही झाली दुसरी स्टेप. एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट कळल्यात, अनालिसिस करायला यायला लागलंय की मग तिसरी स्टेप असते ती म्हणजे ट्रेडर व्हायचं आहे. तर मला ट्रेडर व्हायचं आहे हा आपला तिसरा कोर्स आहे आणि ह्या तिन्ही कोर्स केल्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये निश्चितच काम करायला सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारचे 3 कोर्सेस आपण फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तर हे झालं फ्री कोर्स विषयी. फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला ही सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर दुसरी स्टेप आहे, दुसरी लेवल आहे ती म्हणजे प्रीमियम ग्रुपची. याविषयी अधिक माहितीसाठी प्रीमियम ग्रुप या दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून या नंबरला पाठवल्यावर रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. आता जसं आपले फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्याची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. तर हे झालं प्रीमियम ग्रुपविषयी. आता पेड कोर्सेस विषयी. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे किंवा तुम्हाला पेड कोर्सेसला ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर आपल्या सर्व पेड कोर्सेसची ॲडमिशन, त्याचं शिक्षण आता ॲपमध्ये सुरू झालेलं आहे. ॲपमध्येच जाऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि ॲपमधूनच तुम्ही हे सर्व कोर्सेस शिकू देखील शकता. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती. इथे आता मी आपल्या सर्वांची रजा घेतोय. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.